24 लाखांचा अंमली पदार्थ जप्त, आरोपी ताब्यात. देवळाली कॅम्प गुन्हे शोध पथकाची कामगिरी. देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 8 जानेवारी रोजी कॅथे कॉलनी मिलिटरी गेटचे समोर मुन्ना कोर या लेबरच्या रूममध्ये तीन जणांनी अंमली पदार्थ बेकायदेशीरपणे विक्री करण्यासाठी जवळ बाळगताना मिळून आले. संशयित मुन्ना कल्लू कोल, वय 40 वर्ष, व्यवसाय मजुरी, मूळ गाव वार्ड नंबर 9, खोखम शिवपूर्वा, पोस्ट रामवन, जिल्हा सतना, राज्य मध्य प्रदेश. शांती मुन्ना कोल, वय 33 वर्ष, व्यवसाय मजुरी, मूळ गाव वार्ड नंबर 9, खोखम शिवपूर्वा, पोस्ट रामवन, जिल्हा सतना, राज्य मध्य प्रदेश. अमर मुन्ना कोल, वय 19 वर्ष, व्यवसाय मजुरी, मूळ गाव वार्ड नंबर 9, खोखम शिवपूर्वा, पोस्ट रामवन, जिल्हा सतना, राज्य मध्य प्रदेश यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. आरोपींच्या विरुद्ध NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संबंधित गुन्ह्यातील तीन संशयितांना कोर्टात हजर केले असता त्यांना 4 दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. यावेळी देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख यांच्यासह राजेंद्र गुंजाळ, श्याम सिद्धुरे, प्रकाश शिंदे, राहुल बलकवडे या गुन्हे शोध पथकाने कारवाई केली आहे.
काल कॅथे कॉलनी रोड या ठिकाणी आर्मी अधिकारी आणि त्यांचे कर्मचारी यांनी त्यांच्याकडे कामास असलेल्या मजुरांची तपासणी करत असताना त्यांना एका मजुराच्या घरामध्ये संशयास्पद पाकिटं आढळून आले. त्या संदर्भात त्यांनी आमच्या वरिष्ठांना माहिती दिली, त्याचप्रमाणे आम्हाला माहिती दिली. त्याप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी जाऊन NDPSचे अधिकारी, त्याचप्रमाणे FSL van यांच्या मार्फतीने त्याची तपासणी केली असता सदरचे जे पदार्थ मिळून आलेले आहेत ते ॲम्फेटामाइन एकूण 487 ग्रॅम आणि 250 ग्रॅम हा गांजा मिळून आलेला आहे. ॲम्फेटामाइनची एकूण किंमत त्या ठिकाणी दिलेली आहे 24,35,000 आणि गांजाची किंमत दिलेली 5,000. एकूण 24,40,000चा मुद्देमाल जप्त केलेला आहे. याच्यामध्ये एकूण तीन आरोपी आहेत. तिन्ही आरोपी हे मजूर असून मध्य प्रदेश सतना या ठिकाणी आहेत. एक आहे मुन्ना कोल, शांती कोल त्याची पत्नी आणि अमर कोल हा त्याचा मुलगा. तिघांना ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि सध्या गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.
काय काय साहित्य हस्तगत केलं, ताब्यात घेतलं?
या कारवाईमध्ये एकूण 487 ग्रॅम ॲम्फेटामाइन जे ड्रग्ज आहे किंवा सायकोट्रॉपिक ड्रग त्याला म्हटलं जातं, त्याचप्रमाणे 250 ग्रॅम आपल्याला गांजा मिळालेला आहे.
बरं, त्यांनी हे पदार्थ कुठून आणले, काय त्याचा मागोवा घेतला?
सध्या त्याचा तपास चालू आहे.
बरं, याच्या पुढची कारवाई काय सर?
याच्या पुढची कारवाई गुन्हा दाखल करून त्यांना अटक करून आम्ही पुढील त्यांची पोलीस कस्टडी घेऊन गुन्ह्याचा पुढील तपास आम्ही चालू केलेला आहे.
बरं, देवळाली कॅम्प परिसरात या असा पहिल्यांदाच गुन्हा घडला का?
देवळाली कॅम्प परिसरामध्ये मी आल्यापासून तर पहिल्यांदाच या प्रकारचा गुन्हा माझ्या लक्षात आलेला आहे.
तर सर, आमची एक मागणी आहे, जे परप्रांतीय वगैरे लोक आहे ना, त्यांचे ID card वगैरे काहीतरी.
नाही, आपल्याकडनं ती मोहीम पहिल्यापासूनच राबवली जाते आहे. ATC पथकामार्फत नवीन आलेले भाडेकरूंना सुद्धा आणि त्यांच्या मालकांना सुद्धा पोलीस स्टेशनला माहिती देणं बंधनकारक आहे. त्याप्रमाणे माहिती आपल्याकडे कलेक्ट केली जाते.
सर, पण या सर काही ड्रग्स वगैरे ज्याच्यामुळे देवळाली आमची प्रतिमा मलिन, यासाठी आपण पुढचे प्रयत्न काय करणार?
पुढचे प्रयत्न आमचे असे की या प्रकारची कोणती माहिती जर मिळाली तर आमच्याकडनं 100% कारवाई केली जाईल. त्याचप्रमाणे माझा पेट्रोलिंगचा स्टाफ, माझा गोपनीय स्टाफ आणि माझ्या डीबीचं पथक यांच्यामार्फत सुद्धा आम्ही वेळोवेळी ज्या ठिकाणी संशयास्पद जागा आहे त्या ठिकाणी आमची छापेमारी चालू असते, तपासणी चालू असते. त्याचप्रमाणे आमच्या माननीय पोलीस आयुक्त कार्यालयाकडून सुद्धा वेळोवेळी आम्हाला या प्रकारचे ड्राईव्ह दिले जातात. तर ड्राईव्हमध्ये कधी गोडाऊन तपासणी असते किंवा पानटपरी तपासणी असते. त्याप्रमाणे वरिष्ठांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे सुद्धा आम्ही त्यांची तपासणी करतो आणि कोणत्याही प्रकारचं जर संशयास्पद जर आढळून आलं तर त्याप्रमाणे कारवाई आमच्याकडनं नक्की केली जाते.